नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नालका एकच विचार करूया भाद्रपद जागरचा विचार. माझे नाव सौ रत्ना रवींद्र लोखंडे. आज आमची संस्कार जी ग्रुप एक सादर करीत आहे. आपण जो आता पितृपक्षातला पंधरवाडा सादर करतो, तर पंधरा दिवसात येणाऱ्या पंधरवाड्यात होणारं तर्पणाचं साहित्य. तर आपल्याला तर्पणासाठी काय काय लागत असतं, तर बघा इथे पहिल्यांदा कुयरी ठेवली, दिवा आलाय, फुलं आलेले आहेत, पूजेसाठी काळी तीळ आणि जव, आणि आपण जे पूजेसाठी पाणी लागत असतं तर पाणी ब्राह्मणाला देण्यासाठी शिदा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की चक्कीची भाजी आपल्याला ह्या दिवसात ही लागतच असते. तर ह्या चक्कीची भाजी, हा शिदा आणि हे तर्पणाचं साहित्य. आणि आपण जे गवरणी आणि पित्तर घालत असतो तर त्यांना हे जेवणासाठी आमंत्रित केलेलं आहे. असा हा आमचा पितृपक्षातला संस्कार मंडळाकडनं केलेला एक छोटासा देखावा.